नमस्कार. चला तर आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त खमंग, चवदार आणि झणझणीत असा बेत करणार आहोत. आपण बनवणार आहोत आज उकळ शेंगोळे, तेही मिक्स पिठांचे. ह्याच्यासाठी मी एक मोठी वाटी भरून ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन घेतलेले. ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. अर्धा चमचा हळद घालायची आणि हिरवी मिरचीचं वाटण घालायचं. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांचं वाटण घातलेलं आहे मी. आणि वरून थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घालायची. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी करून टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि छानसा असा गोळा घट्ट करून घ्यायचा आहे. जास्त पातळ नाही घालाय करायचं, कारण शेंगोळे वळण्यासाठी असा मस्त घट्ट गोळा करून घ्यायचा. आणि आता दोन मिनिट हे झाकून ठेवू आपण. आणि आता ह्याच्यासाठी आदन ठेवू गॅसवर शेंगोळे उकडण्यासाठी. कढई ठेवायची गॅसवर, दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता घालून थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं किंवा तुम्हाला आवडत नसेल लाल तिखटाचे तर हिरव्या मिरच्याचेसुद्धा करू शकता तुम्ही. हिरवी मिरचीचं वाटणसुद्धा घालून ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं एक तांब्या. ह्याच्यामध्ये थोडंसं आता मीठ घालून घेतलेलं आहे मी. रशामध्ये थोडं कमीच घालायचं कारण आपण पिठामध्ये पण मीठ घातलेले. आणि आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे वळून घेऊ. हे पहा, छोटासा गोळा घ्यायचा आणि असं हातावर मळून असे शेंगांच्या आकाराचे हे शेंगोळे बनवून घ्यायचे. खायला एकदम चवदार, ज्यांना भूक नाही ते सुद्धा अगदी आवडीने, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण आवडीने खातील अशी ही चवदार डिश नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धे आपले तयार झाले तर शेंगोळे करून आणि पाण्याला असा चांगली दणदणीत उकळी आलेली. उकळी आल्यानंतरच आपले हे शेंगोळे एक एक करून टाकून घ्यायचे. अर्धे झालेत बनवून, आता हे आपण टाकून घेऊ आणि वरून झाकण ठेवायचं थोड्या वेळ, परत राहिलेले बाकीचे करून घ्यायचे. आणि एक दोन शिंगोळ्याचं पीठ शिल्लक ठेवायचं. थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून या रशात ओतून घ्यायचं, म्हणजे जो रसा आहे आपला शेंगोळ्याचा तो असा जरा दाटसर होतो. नक्कीच करून बघा हे मिक्स पिठांचे शेंगोळे. जर तुम्हाला मिक्स पिठांचे आवडत नसेल, नुसत्या ज्वारीच्या किंवा नुसत्या बेसनचे सुद्धा करू शकता तुम्ही. गव्हाचं पीठ घातल्यामुळं शेंगोळे आपले जरा सॉफ्ट होतात, त्याच्यामुळं मी थोडंसं गव्हाचं पण घातलेलं आहे.